नमस्कार सर्वांना, गीता जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्याच्या एकादशीच्या दिवशी ही गी गीता जयंती साजरी करण्यात येत असते. आजच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश दिला तो उपदेश या भगवद्गीतेमध्ये संग्रहित आहे. या भगवद्गीतेमध्ये एकूण अठरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत. या अठरा अध्यायाच्या माध्यमातून आणि त्या सातशे श्लोकांच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्माचं तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. अर्थात आपण कोण आहोत, आपले कर्म काय आहेत आणि आपले कर्म आपण कशा पद्धतीने पार पाडायचे आहेत हे अर्जुनाला भगवान श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे आपले कर्म हे निष्काम स्वरूपाचे असले पाहिजेत. अर्थात त्या कर्म करत असताना कुठल्याही प्रकारचा मोह, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ आपल्या मनामध्ये असता कामा नये. हा महत्त्वाचा विषय या भगवद्गीतेच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णाने अर्जुनालाच नव्हे तर सबंध मानवजातीला केलेला उपदेश आहे. आणि त्याच उपदेशाला अनुसरून आजचा हा गीता जयंतीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांना गीता जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.